IT कंपनीत पगार किती, संधी किती, सुविधा काय यावर चर्चा होते, पण कामाचं समाधान, कामाच्या ठिकाणी मिळणारी वागणूक, तिथलं वातावरण या महत्वाच्या गोष्टी दुर्लक्षित राहतात का? नेमका याच प्रश्नाचा विचार करायला लावणारी एक पोस्ट एका तरुणीने केली आहे. ही भारतीय तरुणी आहे जी एका अमेरिकन कंपनीत काम करते. तिच्या या पोस्टमध्ये तिनं तिच्या कंपनीत परदेशी आणि भारतीय कर्मचाऱ्यांमध्ये कसा भेदभाव केला जातो याचा पाढा वाचलाय. ही भावनिक पोस्ट सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या पोस्टवर अनेक जण व्यक्त होत आहेत. या तरुणीची पोस्ट काय आहे, त्यावर चर्चा काय होतीये, यावरच्या प्रतिक्रिया काय आहेत, हे सगळं पाहणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. एका मल्टीनॅशनल अमेरिकन कंपनीत काम करणाऱ्या एका तरुणीनं एका वेगळ्याच विषयाला वाचा फोडली आणि कॉर्पोरेट नोकरीच्या दुनियेतला तणाव चर्चेत आला. संबंधित तरुणीनं ती काम करत असलेल्या कंपनीत परदेशी आणि भारतीय कर्मचाऱ्यांमध्ये कसा भेदभाव केला जातो याबाबत तिनं सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. आम्ही त्यांच्यासाठी फक्त स्वस्त कामगार आहोत असं तिनं तिच्या पोस्टमध्ये लिहिलंय. तिची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आहे, जिथं अनेक युजर्सनं तिच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली आहे, तर काहींनी त्यांचे अनुभवही सांगितले. ही तरुणी एका अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपनीत हायब्रिड पद्धतीनं काम करते. तिनं आपल्या पोस्टमध्ये काय लिहिलंय ते पाहूया. मी एका अमेरिकन बहुराष्ट्रीय कंपनीत हायब्रिड काम करते. मला समजलंय की आम्ही त्यांच्यासाठी फक्त स्वस्त कामगार आहोत, पण देव करो मला विश्वास आहे की आमच्याकडे काही धोरणं असतील जी आम्हाला माणसांसारखी वागवतील. आमचे अमेरिकन, युरोपियन सहकारी लांब सुट्ट्या घेऊ शकतात, ज्यात स्प्रिंग व्हॅकेशन, thanks giving आणि ख्रिसमसच्या आठवड्यांच्या सुट्ट्या असतात. पण दिवाळीच्या आठवड्यात जर आपल्याला सुट्टी हवी असेल किंवा त्या आठवड्यात घरातून काम केलं तर ते चालत नाही, असं या तरुणीनं तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय. जेव्हा तिनं सुट्टी मागितली तेव्हा तिला कंपनीने सांगितलं की ती सुट्टीवर गावी जाऊ शकत नाही, कारण कुणीतरी ऑफिसमध्ये असणं आवश्यक आहे. यावर तिच्या कंपनीच्या मॅनेजरसोबत तिचा वादही झाला, ज्यामुळे तिने दुखावली असं तिने तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय. शेवटी या तरुणीनं किमान आम्हाला माणसासारखी तरी वागणूक द्यायला हवी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर या तरुणीच्या पोस्टवर अनेक लोकांनी सहवेदना व्यक्त केली आहे. काही युजर्सनं भारतीय बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये अशाच प्रकारे काम चालतं असं म्हटलंय. तर एका युजरनं म्हटलंय की मला तुमच्याबद्दल सहानुभूती आहे, पण भारतीय बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये 24/7 काम चालतं, त्यामुळे इथं तुम्हाला आराम मिळणार नाही. तर जर्मनीमध्ये काम करणाऱ्या एका भारतीय युजरनं लिहिलंय, माझ्या प्रकल्पाची पुण्यात एक छोटी टीम आहे आणि व्यवस्थापक नेहमीच अभिमानानं सांगतात की त्यांची टीम इतकी समर्पित आहे की ते सुट्टीच्या दिवशीही काम करतात. एका युजरनं खूप महत्वाचा मुद्दा मांडलाय, काम वाट पाहू शकतं, कुटुंब कायमचं राहणार नाही. मॅनेजरनं टीमला पाठिंबा दिला नाही तर विमान लवकरच क्रॅश होऊ शकतं असं त्यानं म्हटलंय. एका युजरनं त्यांचा अनुभव लिहिताना म्हटलंय की मी अवघ्या 22व्या वर्षी नोकरीला लागलो. मला एका आठवड्यात 80 तास काम करावं लागलं. आमच्या कंपनीनं आमच्याकडून गधा मजुरी म्हणजे डॉंकी वर्क करून घेतल्याचं या युजरनं म्हटलंय.
एका युजरनं म्हटलंय, मी तुझं दुःख समजू शकते, पण या परिस्थितीत कणखर राहण्याचा सल्लाही या युजरनं या तरुणीला दिलाय. तर एकानं अशा ऑफिसवर हायड्रोजन बॉम्ब टाकण्याचा मजेशीर सल्लाही दिलाय. तर काहींनी त्यांचे चांगले अनुभवही लिहिलेत. एकानं म्हटलंय की आमच्या कंपनीत भारतात काम करणारा मी एकमेव आहे. मी जेव्हा आजारी पडलो तेव्हा माझ्या युरोपातल्या मॅनेजरनं मला आराम करण्याची परवानगी दिली. एकंदरीत या तरुणीच्या पोस्टवरून परदेशी कंपन्यात भारतीय तरुणाईला चांगले वाईट अनुभव आल्याचं दिसतंय. या तरुणीच्या पोस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.